जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रामाणिकपणा काय असतो याचं प्रत्येक आहेत आणि ही घटना घडली मित्रांनो श्रीमती जे बी के महाविद्यालय या ठिकाणी आणि ही घटना सांगणार आहेत आपल्याला प्राध्यापक डॉक्टर आनंद जाधव सर. तर चला ऐकूयात. आणि मित्रांनो, ही घटना तुम्हाला आवडल्यास लाईक व शेअर करा. चॅनलला नवीन असेल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बघूयात.
विद्यार्थी मित्रांनो, पुरस्कार कोणाकोणाला दिले जातात आपण पाहिलं, आपल्या शाळेची उत्तुंग भरारी पाहिली, पण काही विद्यार्थी असे असतात की जे मंचावर कधी येत नसतात, पण त्यांच्यात सुद्धा एक चांगला वक्ता काल परवा लहाने सर या ठिकाणी आले आणि ते सांगून गेले की उद्याचे महापुरुष तुमच्यामध्येच बसलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं त्याचं उचित उदाहरण म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, गेल्या पंधरवाड्यात आपल्या टेंभुर्णीची यात्रा झाली आणि यात्रेसाठी मंचाहून आवाहन केलं गेलं की विद्यार्थ्यांना यात्रा जत्रा का असते ते समजावं, त्यांना सुद्धा आनंद घेता यावा, कन्सेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना खेळवलं जावं, अभ्यास करून विद्यार्थ्यांच्या मनावर एक प्रकारचा ताण येतो आणि म्हणून अभ्यासपूरक कार्यक्रम जसे की सांस्कृतिक कार्यक्रम असतील, यात्रा जत्रा असतील, ह्या भरवल्या जातात आणि विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी खेळवलं जातं. मंचाहून आवाहन केलं गेलं गेल्या पंधरवाड्यामध्ये की आपल्याला यात्रेत जायचं आहे. मुलं सगळे आनंदित होते सर. आणि योगायोगानं माझ्या एका सहकार्याचा नऊ ओव्हर तासिका होती, पण ते काही कामात व्यस्त असल्यामुळं ती रिकामी जागा भरण्याची जबाबदारी माझ्यावर आली आणि मी त्या ठिकाणी गेलो. विद्यार्थी मित्रांनो, नववाचे सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांना तो किस्सा पूर्ण माहिती आहे, पण बाकी विद्यार्थ्यांना सुद्धा हा प्रेरणादायी किस्सा सांगितला जावा म्हणून माझे मित्र के जी जाधव सर असतील, आमचे उपप्राचार्य झटे सर असतील, यांना मी तो किस्सा सांगितला आणि त्यांनी सांगितलं की आनंद, हा किस्सा इतर मुलांना सुद्धा समजला पाहिजे. मी सात ब च्या वर्गावर तो झालेला प्रसंग सांगितला, दोन तीन मुली त्या ठिकाणी ढसाढसा रडल्या. विद्यार्थी मित्रांनो, आज विद्यार्थी हा परीक्षार्थी झालेला आहे, गुणांच्या मागे आपण धावतो आहे, पण खऱ्या अर्थानं शिक्षणाच्या वेगवेगळ्या व्याख्या या ठिकाणी शिक्षण तज्ज्ञांनी करून ठेवलेल्या आहे. आदरणीय महात्मा गांधीजींनी सांगितलं होतं की विद्यार्थ्याच्या थ्री एच सिस्टमचा विकास झाला म्हणजे शिक्षण होतं. तर थ्री एच मध्ये त्यांनी सांगितलं होतं हँड असेल, हेड असेल आणि हार्ट असेल, या तिन्हींचा विकास ज्यातून होतो ते शिक्षण. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षणानं माणूस घडला पाहिजे हे सुद्धा शिक्षण. शिक्षणाची व्याख्या करताना वर्तनातलं परिवर्तन हे सुद्धा या ठिकाणी शिक्षण तज्ञांना अपेक्षित ठेवलं. मित्रांनो, विद्यार्थी हा उद्याचा भावी एक नागरिक असो, देशाचा सुजाण नागरिक घडला पाहिजे ही ज्याची त्याची इच्छा असती. तो पुढचा प्रसंग कंटिन्यू करतो. सर, त्या दिवशी वर्गावर गेलो, विद्यार्थी सगळे खुशीत होते, त्यांचे चेहरे रोजच्यापेक्षा आगळे वेगळे दिसत होते, ते फक्त बेल वाजण्याची वेळ पाहत होते. त्यामुळे मी तत्वज्ञान सांगणं त्या ठिकाणी जरा अवघडच होतं, हे मी पूर्ण हेरलं होतं आणि विद्यार्थ्यांना सांगितलं की बाबा रे, मी तुम्हाला फक्त यात्रेची माहिती सांगतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, अगदी माझ्या काळापासूनच्या यात्रा जत्रा, पैसे गल्ल्यात कसे जमा केले जात होते, संसाराची वर्षभराची भांडी कुंडी यात्रेच्या निमित्तानं कशी जात होती आणि आता यात्रे जत्रेचं स्वरूप कसं बदललं हे त्यांना सांगितलं. आणि मला मूळ वेगळ्या विषयाकडे जायचं होतं. मला एक वेगळा विद्यार्थी त्या ठिकाणी हेरायचा होता. मी विद्यार्थ्यांना विचारलं की बाळांनो, घरून पैसे कोण कोण किती किती आणले? काही सॅम्पल, काही आदर्श विद्यार्थ्यांनी उभे केले. कोणी सांगितलं दोनशे रुपये आणले, कोणी सांगितलं अडीचशे रुपये आणले, कोणी सांगितलं शंभर रुपये आणले. विद्यार्थी मित्रांनो, आम्हाला विद्यार्थ्यांची मानसिकता सुद्धा माहीत असते. काहींनी शंभर आणले तरी आपण जास्त सांगितले पाहिजे, आपली गरिबी दिसायला नको म्हणून ते दोनशे सुद्धा सांगत होते. ज्याच्या त्याच्या परीनं जो तो उत्तर देत होता. असे सॅम्पल मी तपासले आणि मग मी माझा प्रश्न त्या ठिकाणी फेकला. विद्यार्थी मित्रांनो, मी विचारलेला प्रश्न होता की मित्रांनो, प्रामाणिकपणे सांगा, असा कुठला विद्यार्थी आहे की ज्यानं दहा रुपये सुद्धा घरून आणलेले नाही? त्या वर्गामध्ये फक्त एक हात त्या ठिकाणी वर आला. मी त्या विद्यार्थ्याला वर्गात विचारलं, बेटा तुझं नाव काय? त्यानं सांगितलं, विद्यार्थी मित्रांनो, आदित्य प्रकाश इंगळे. मी त्याला विचारलं, बेटा तुझे बाबा काय करतात? त्याने त्या ठिकाणी अभिमानानं सांगितलं की माझे बाबा सुतार काम करतात सर. मग मी त्याला म्हटलं की बेटा, आता यात्रेत निघण्याची वेळ झालेली आहे, सगळ्या मुलाजवळ शे दोन दोनशे रुपये, ते सगळे आनंद उपभोगतील, त्या ठिकाणी मौज मजा करतील, पण तू काय करणार रे? त्यांना सांगितलं, सर मला तिथले कुठलेच खेळ खेळायचे नाही. मी म्हटलं, तू घरी पैसे मागितले का? त्यांना प्रामाणिकपणे सांगितलं, सर मी घरी पैसे सुद्धा मागितले नाही, मला त्याची गरज वाटली नाही. ते सगळे ऐंशी नव्वद विद्यार्थी त्या ठिकाणी साक्षीला आहे. मी त्या विद्यार्थ्याजवळ गेलो. वातावरण सगळं भाविक झालं होतं, भावुक झालं होतं, सगळं सन्नाटा त्या ठिकाणी पसरला होता. विद्यार्थी मित्रांनो, मी त्याच्याजवळ गेलो, म्हटलं बाळा एक काम कर, हे शंभर रुपये तुला ठेव आणि तू सुद्धा या सगळ्या विद्यार्थ्यांसोबत त्या यात्रेचा आनंद लूट. मित्रांनो, त्यांना सांगितलं की सर मला पैसे नको, मला कुठला आनंद सुद्धा घ्यायचा नाही. तो पैसे घेण्यासाठी नकार देत होता, पण मग मी माझ्यातला शिक्षक बाजूला ठेवला आणि अधिकार वाणीनं उच्चारलो की बेटा, हे पैसे एक शिक्षक देत नसून तुझा एक मोठा भाऊ देतो आहे आणि या भावाचे पैसे आता तुला स्वीकाराच लागतील. विद्यार्थी मित्रांनो, मी ते पैसे त्याच्या खिशात टाकले. पैसे प्रश्न पैशाचा नाही हो. आत्ताच पंच्याहत्तर वर्षानंतर जसं देशाचं सुरळीतपणा या ठिकाणी आपल्याला दिसतोय, तसं सरांनी सांगितलं की संस्थेच्या स्थापनेपासून पहिल्यांदा कवी संमेलन झालं, तसं कथाकथन सुद्धा झालं पाहिजे होतं आणि ह्या कथाकथनातून विद्यार्थ्यांना काहीतरी बोध मिळाला पाहिजे होता. ही कुठेतरी भूक बाकी राहिलेली होती आणि त्या प्रसंगानं ती रिकामी जागा भरण्याची संधी मला दिली. सर, त्या दिवशी जी रिकामी जागा मी भरायला गेलो ती माझ्या आयुष्यात अविस्मरणीय ठरणारी अशी रिकामी जागा होती. त्या विद्यार्थ्याला शंभर रुपये दिले, विद्यार्थी यात्रेत गेले, आम्ही सुद्धा सर्वजण त्या ठिकाणी होतो, सर्वजण मौज मजा करत होते. आम्ही यात्रेतून चार वाजता परत आलो. मी माझे सहकारी ह्या ग्रंथालयात बसलो होतो. तो विद्यार्थी मला शोधत शोधत आला.
सर, टीव्हीवर सध्या एक जाहिरात चालू आहे. ती आई तिच्या मुलाला म्हणते, ती आई तिच्या मुलाला म्हणते, तू तेव्हा जिंकशील जेव्हा मी हारलेली असेल. आणि शिक्षकाचा मोठा दागिना काय असेल तर तो शिक्षक त्या ठिकाणी विद्यार्थ्यासमोर हारलेला असेल. विद्यार्थी मित्रांनो, तो विद्यार्थी शोधत शोधत या ग्रंथालयात आला आणि फक्त आलाच नाही तर त्यांनी माझ्या हातावर माझ्या सहकाऱ्यांच्या समक्ष ऐंशी रुपये परत ठेवले. मी त्याला सांगितलं की बेटा, हे पैसे परत नको, हे पैसे तू घेऊन जाते, खर्च कर, ते तुला दिलेले होते. त्यानं सांगितलं की सर नाही, मला त्या पैशाची गरज नाही, मला जेवढ्या पैशाची गरज होती तेवढे पैसे त्या ठिकाणी मी खर्च केले, हे पैसे तुमचे तुम्हाला ठेवा. मित्रांनो, या विद्यार्थ्याला सुद्धा कुठंतरी मंचावर आणला गेलं पाहिजे, तुम्ही सुद्धा त्यातून काही बोध घेतला पाहिजे. सगळेच काही विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर, वकील वेगवेगळ्या क्षेत्रात जाऊ शकत नाही, पण विद्यार्थी मित्रांनो, जेबीकेचा वारसा घेऊन, एक शिदोरी घेऊन, एक माणूस म्हणून जरी तुम्ही समाजात गेला तर आमच्यासाठी ते लाख मोलाचं आहे. मराठीमध्ये अशी म्हण आहे की बाळाचे पाय हे पाळण्यात दिसत असतात. मित्रांनो, ती म्हण म्हणजे फक्त हेच की या ठिकाणी हे असे विद्यार्थी ज्यावेळेस वागतात त्यावेळेस आम्हाला खूप मोठी धन्यता मिळते. अशा तुमच्या प्रत्येक गोष्टीची दखल आम्ही या ठिकाणी घेत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडून अशीच अपेक्षा त्या ठिकाणी ठेवतो, कारण की उद्या समाजात ज्यावेळेस तुम्ही जाणार, ज्या ज्या वेळेस या शाळेत येणार त्या त्यावेळेस खऱ्या अर्थानं आमची छाती ही या ठिकाणी अभिमानानं भरून येते. या ठिकाणी मला आयोजकांनी माझं कथाकथन करण्याची संधी दिली, त्याबद्दल खऱ्या अर्थानं.